नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 मोठे बदल, सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री, 1 ऑगस्टपासून लागू. 27 जुलै रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, देशातील सर्वसामान्य जनतेसाठी महत्त्वाची बातमी आहे. 1 ऑगस्ट 2025 पासून अनेक नियम बदलणार आहेत. यामुळे नागरिकांना आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. 1 ऑगस्टपासून पेट्रोल, LPGच्या किमतीमध्ये बदल होऊ शकतो. तसेच UPI पेमेंटमध्येही मोठे बदल होण्याची शक्यता आहे. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल, प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला LPG किंवा व्यावसायिक सिलेंडरच्या किमती बदलत असतात. त्यामुळे आताही त्यात बदल होण्याची शक्यता आहे. 1 जुलै रोजी व्यावसायिक सिलेंडर 60 रुपयांनी स्वस्त झाला होता. त्यामुळे आता 1 तारखेला ही किंमत बदलणार की तशीच राहणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, SBI credit card धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. 11 ऑगस्टपासून SBI अनेक को ब्रँडेड क्रेडिट कार्डवर मोफत हवाई अपघात विमा बंद करणार आहे. UCO bank, central bank, PSB वरून वैश्य बँक, अलाहाबाद बँक आणि SBI काही एलिट आणि प्राईम कार्डवर 1 कोटी किंवा 50 लाखांचे कव्हर देत असे, मात्र आता ते मिळणार नाही. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, 1 तारखेला CNG PNGच्या किमतीतही बदल होत असतो. मात्र एप्रिलपासून या किमती स्थिर आहेत. मात्र आता त्यात बदल होण्याची शक्यता आहे. या किमती वाढल्यास सर्वसामान्यांना आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, 1 ऑगस्टपासून एअर टर्बाईन फ्युएल म्हणजेच विमानाचे इंधन या किमतीत बदल होऊ शकतो. याच्या किमती वाढल्या तर विमानाच्या तिकिटाच्या किमती वाढू शकतात. तसेच इंधनाची किंमत कमी झाली तर विमान प्रवास स्वस्त होण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा, 1 ऑगस्टपासून UPIचे नियम बदलत आहेत. पेटीएम, फोनपे, जीपे किंवा इतर प्लॅटफॉर्मचा वापरणाऱ्यांसाठी नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने काही नवीन नियम आणले आहेत. यानुसार तुम्ही तुमच्या UPI ॲपवरून दिवसातून फक्त 50 वेळा बॅलन्स चेक करू शकणार आहेत. तसेच ॲटोपे व्यवहार आता फक्त सकाळी 10 वाजण्यापूर्वी, दुपारी 1 ते 5 वाजेपर्यंत आणि रात्री 9:30 नंतर करता येणार आहे. यासह इतरही काही बदल होणार आहेत.